विद्यार्थिनीच्या लाईफमध्ये कशा पद्धतीने चेंज झालाय दहावीमधनं आता ते अकरावी, आता बारावीमध्ये? तुम्हाला कॉलिंग वगैरे होती का तुमच्या विद्यार्थ्यांची अपडेट देण्यासाठी? तर आर सी सीचं जी नॉन टीचिंग स्टाफ आहे त्याच्याबद्दल तुमचा रिव्ह्यू कसा राहिलेला आहे? म्हणजे तुमचे ते कोऑर्डिनेटर वगैरे असतील सर्व, तर तुमच्या तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या विद्यार्थिनीला सपोर्ट करत आहात NEETच्या जर्नीमध्ये? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज एका NEET ॲस्पिरंटच्या पालकासोबत मी बोलण्यासाठी इथं आलेलो आहे. काय नाव आहे मॅम तुमचं?
अ, गौरी मंडळकर.
तुमचं तुमचे तुमची विद्यार्थिनी आर सी सी मध्ये शिकत आहे, कसा एक्सपिरियन्स राहिलेला आहे तुमचा?
एक्सपिरियन्स छान आहे आणि सर्व टीचर्स पण खूप सपोर्टिंग आहे आणि अ, म्हणजे शिकवणं वगैरे खूप छान आहे आणि अ, कळते व्यवस्थित सगळं. आणि काही
तुम्ही आर सी सी निवडण्यामागचं रिझन काय आहे?
अ, असं म्हणजे रिझल्ट आजपर्यंतचे जेवढे अ, बघितले तो तेवढे.
तुम्ही प्रॉपर नांदेडमधलेच आहेत का?
अ, नाही, बुलढाणा.
मग इकडं शिकण्यासाठी आलात का तुम्ही?
हो.
तर आर सी सीचं जी नॉन टीचिंग स्टाफ आहे त्याच्याबद्दल तुमचा रिव्ह्यू कसा राहिलेला आहे? म्हणजे तुमचे ते कोऑर्डिनेटर वगैरे असतील सर्व,
अ, नाही, सर्वच छान आहे. अ, तसं म्हणजे काही प्रॉब्लेम आला तरी लगेच हे करतात सर्व.
तुम्हाला कॉलिंग वगैरे होती का तुमच्या विद्यार्थ्यांची अपडेट देण्यासाठी?
अ, हो, तशी म्हणजे होते, असं विचारत हे करत राहत, कॉन्टॅक्टमध्ये असतात सर्वच, की काही अडचण आहे का वगैरे असं.
तुमचा विद्यार्थी विद्यार्थिनीच्या लाईफमध्ये कशा पद्धतीने चेंज झालाय दहावीमधनं आता ते अकरावी, आता बारावीमध्ये?
चेंज म्हणजे भरपूर अ, म्हणजे अ, म तिचं ती करते मनाने व्यवस्थित आणि टीचर्सनी जे पण सांगितलं, जसं पण सांगितलं ते करते. अ, स- अभ्यास पण म्हणजे करते व्यवस्थित, छान करते, सहा ते सात तास झाला तर.
ट्युशन झाल्यानंतर ही खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण काय काय विद्यार्थी ते ट्युशनचं पण त्याच्यात काउंट करतात की मी एवढा तास अभ्यास केला.
हो. नाही, सहा ते सात तास करतेच ती डेली.
ट्युशन झाल्यानंतर अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. तर तुमच्या तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या विद्यार्थिनीला सपोर्ट करत आहात NEETच्या जर्नीमध्ये?
सपोर्ट म्हणजे अ, ती ती करते, तिला फक्त तिच्यासोबत राहणं, तिच्यासोबत अ, जागणं आणि अ, तिला प्रोत्साहित करणं की कर म्हणून, तू तुला जसं वाटेल, जेवढं वाटेल तेवढं कर.
तुमची विद्यार्थिनी कधी डिमोटिवेट झाली तर तुम्ही तिला कसं मोटिवेशन देता?
अ, तसं अजून तर काही झालं नाही.
किती मार्क्स वगैरे येतात तिला?
मार्क्स छान येतात, साडेसहाशेच्या वरच असतात.
म्हणजे टॉपर्स बॅच मध्येच असेल ती विद्यार्थिनी.
हो. हो, सगळ्यांसाठीच म्हणजे छान आहे आर सी सी. सर्वच टीचर वगैरे खूप सपोर्टिंग आहे, खूप छान आहे, खूप छान समजावून सांगतात आणि असं डी एस पीला वगैरे जरी गेलं तरी खूप अ, व्यवस्थित सांगतात, समजून सांगतात. केव्हाही अ, काही प्रॉब्लेम आला तरी या असं टीचर्स सर्व.
येस. जे विद्यार्थी दहावी मधनं अकरावी मध्ये NEETची तयारी करण्याचा विचार करत आहेत अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना तुम्ही काय ऍडवाइस देतात?
ॲडवाईज हीच की आर सी सी म्हणजे बेस्ट आहे, त्यात काही हे डाऊटच नाही. सर्व टीचर वगैरे सगळं आणि अ, इथून म्हणजे इथं आलं म्हणजे सक्सेस आहेच, फक्त मेहनत गरजेची आहे विद्यार्थ्यांनी.
Yes, डेफिनेटली.
हां, ठीक आहे.
Thank you so much.